जय श्रीराम भावांनो, हिंदुत्वाचा बुलंद आवाज आणि king_of_jalna म्हणून ओळख असणारे स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांची 2 महिन्यापूर्वी हत्या झाली होती. त्या हत्येनिषेधार्थ Jalna जिल्ह्यात आणि संभाजीनगर, मुंबई इथे विविध निषेधार्थ मोर्चे म्हणून काढण्यात आले होते आणि गजानन भाऊ तौर यांचा मुख्य आरोपी टायगर हा अद्यापही फरार आहे. गजानन भाऊ तौर यांची हत्या झाल्यानंतर आपल्या कानी नेहमी गजानन भाऊ तौर यांचं नाव ऐकण्यात यायचं. गजानन भाऊ तौर यांचं खूप मोठं कार्य होतं आणि ते समाजामध्ये प्रसिद्ध होतं आणि त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग होता. भावांनो, गजानन भाऊ तौर यांच्या हत्येनंतर त्यांच्या पत्नी कल्याणीताई यांचं नाव चर्चेत आलं. भावांनो, म्हटलं जातं की गजानन भाऊ तौर हे राजकारणामध्ये उतरणार होते आणि त्याच कारणामुळे गजानन भाऊ तौर यांची राजकारण्यांनी गुंडे लावून हत्या केली असं म्हटलं जातं. हे काय ते आपल्याला माहीत नाही, परंतु असं म्हटलं जातं. मित्रांनो, Jalna जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी गजानन भाऊ तौर यांच्या पत्नीचे भावी आमदार म्हणून बॅनर झळकले आहे. मित्रांनो, सर्वांना वाटतं की गजानन भाऊ तौर यांची पत्नी Jalna जिल्ह्याची किंवा इतर ठिकाणाची आमदार व्हावे. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांची पत्नी आमदार व्हावी यासाठी त्यांची कंपनी 888 ही कंपनी कल्याणीताई यांची सपोर्ट करत आहे आणि नेहमी कल्याणीताई यांच्या पाठीशी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कल्याणीताई या आमदार व्हावा? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.